नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण येतो. न खाई भोगी तो सदा रोगी हे वाक्य आपण अनेकदा ऐकत आलो आहे. आपल्यापैकी अनेकांना भोगी म्हणजे या दिवशी महिलांनी केस धुवायचे, भोगीची भाजी करायची एवढंच माहिती आहे. पण मुळात भोगी का व कशासाठी साजरी केली जाते हे अजूनही बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. पण भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करीत आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. घरातील सर्व सदस्य या दिवशी पहाटे लवकर उठतात, त्याचप्रमाणे सडा रांगोळी करतात महिला या दिवशी, त्याचप्रमाणे अभ्यंग स्नान करतात आणि या अभ्यंग स्नान करताना त्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ किंवा तिळाचं उटणं लावून अभ्यंग स्नान करतात. त्यामुळे येणारा उन्हाळा ऋतू बाधत नाही असं म्हणतात. तर या दिवशी सासरी गेलेल्या मुली देखील भोगीचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात आणि भोगी सण छान साजरा करतात. तर आपण देखील आपली ही संस्कृती जपली पाहिजे, कारण आता हल्ली फक्त मकर संक्रांत एवढंच सगळ्यांना माहिती आहे, पण भोगी त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतसुद्धा असते. अशा प्रकारे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा तिन्ही दिवस हा उत्साह, हा सण साजरा केला जातो उत्साहाने. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ईश्वराला आपण निरोगी आरोग्यासाठी प्रार्थना करून आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज मी इथं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहे. तर या भाजीला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. काही ठिकाणी खेंगट म्हणतात, काही ठिकाणी मिक्स भाजी म्हणतात याला, तर काही ठिकाणी भोगीची भाजी म्हणतात. अशा बऱ्याच नावांनी ही भाजी प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं मी वेगवेगळ्या प्रकारे या भाज्या घेतलेल्या आहेत. त्या छान स्वच्छ निवडून आता त्या स्वच्छ मी धुवून घेत आहे. तर या भाज्यांमध्ये मी वाटाणा घेतलेला आहे, त्याचप्रमाणे सालपापडी, बोंबील घेवडा, श्रावण घेवडा, बटाटा, सोलाणे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे पावटा घेतलेला आहे, गाजरचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे सालपापडी घेतलेली आहे, श्रावण घेवडा घेतलेला आहे, वांगी चिरून घेतलेली आहेत, ती स्वच्छ पाण्यामध्ये मी ठेवलेली आहेत कारण ती काळी पडायला नकोत म्हणून. त्याचप्रमाणे ऊस, कच्ची बोरं घेतलेली आहेत, त्याचप्रमाणे चंदन बटवा आणि चाकवताची भाजी देखील घेतली आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत आपण. तर एखाद्या वेळेस एखादी भाजी यात नसेलही किंवा एखाद्याकडे ती आणखीन एखादी भाजी यात ॲडही असेल, तर एखादी भाजी असून आणि एखादी भाजी नसून एवढा फरक पडणार नाही या भाजीकरता. तर इथं मी चाकवत आणि चंदन बटव्याची भाजी घेतलेली आहे. छान बारीक चिरून स्वच्छ धुवून आता या सगळ्या भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता एका चाळणीमध्ये मी या स्वच्छ आणखीन 2 पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घेणार आहे. तर या भाजीसाठी लागणारं आता आपण वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं मी कांदा, टोमॅटो काहीच घालणार नाही आहे या भाजीमध्ये. तर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये मी 10-15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे सुक्कं खोबरं मी किसून छान भाजून घेतलेलं आहे. आता हे सुक्कं खोबरं देखील आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्याचप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीची देठंसुद्धा घालूयात. या देठांमध्ये देखील पोषक तत्व असते, खूप असतात आणि त्यामुळे भाजीला देखील एक छान टेस्ट येते. तर देठंसुद्धा घालायला विसरू नका. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालत मी याचं छान वाटण करून घेणार आहे. गावाकडे तर पाट्या वरवंटावर हे वाटण वाटून ही भाजी केली जाते, तर अगदी छान लागते. त्याचप्रमाणे बरेच जण चुलीवर देखील ही भाजी करतात, तर खरोखर अगदी छान लागते. पण आता शहरामध्ये आपलं हे असं चित्र दिसत नाही, तर आता मी ही गॅसवरच करून घेणार आहे भाजी. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता 3 चमचे मी यात तेल घालून घेतलेलं आहे. आताच 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की यातच 1 चमचा जिरं घालून घेऊयात. आता मोहरी आणि जिरं छान तडतडलेलं आहे. यातच अगदी 2 चिमूट हिंग घालून घेऊयात. त्याचप्रमाणे 10-15 कढीपत्त्याची पानं घालूयात. आता ही फोडणी छान परतल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे सुक्कं खोबरं, आलं लसूण, कोथिंबीरीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण आता आपण छान परतून घ्यायचं आहे. तर इथं मी अजिबातच कांदा किंवा टोमॅटोचा आज अजिबातच वापर केलेला नाही आहे. तर प्रत्येक ठिकाणी भोगीची भाजी करण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. तर इथं मी आज माझ्या आजी आणि आई ज्या पद्धतीने ही भाजी करतात त्याच पद्धतीने मी ही भाजी शिकली आहे आणि ही तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं आता हा मसाला, हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यातच आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी 1 चमचा मिरची पावडर घालून घेतलेली आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथं मी बेसिक आपल्या मसाल्याच्या डब्यातलेच मी मसाले इथं घेणार आहे भाजी करताना, त्यामुळं एक्स्ट्रा असे कुठलेच वेगळे मसाले इथं घातलेले नाही आहेत. तर मुळातच या भाज्यांना एक स्वतःची एक टेस्ट असते, प्रत्येक भाजीला एक वेगळा फ्लेवर असतो. तर आज आपण ही भाजी कुकरमध्ये करणार नाही आहोत किंवा सेपरेट अशी देखील मी शिजवून घेतलेली नाही आहे आधी भाजी करताना. तर सगळी मिक्स भाजी आपण एकत्रच वाटण वाटून आणि मग आपण ही नंतर घालून घेणार आहोत. तर आता मी 2 मिनटाकरिता हे झाकण ठेवून हा मसाला छान परतून घेणार आहे. तर पाहू शकताय मसाल्याला अगदी तेल छान सुटलेलं आहे, छान तेल रिलीज झालेलं आहे. तर हे वाटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यातच आपण ज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या घालून घेऊयात. आता या सगळ्या भाज्या मी कढईमध्ये घालून घेते. तर इथं मी वांग, बटाटा, वाटाणा, पावटा, बोंबील घेवडा, सालपापडी, ऊस, बोरं, त्याचप्रमाणे सोलाणे अशा बऱ्याच भाज्या मी घेतलेल्या आहेत. तर भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी भाजी सुकी केली जाते, काही ठिकाणी खूपच पातळ, काही ठिकाणी लथपथीत केली जाते. तुमच्या आवडीनुसार इथं पाण्याचं प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसारच घाला.
अगदी पौष्टिक अशी ही भाजी होते. परंतु गाईज तुम्हाला एक सांगू का, ही भाजी या दिवशी खरंच खूप छान लागते खायला. जर आपण ही अधीमधी कधी केली तर एवढी टेस्ट, जशी भोगीच्या दिवशी या भाजीची जशी टेस्ट असते तशी इतर दिवशी येत नाही, हे मी बऱ्याचदा करून पाहिलेलं आहे. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते अर्धा तासापूर्वी छान भिजत घातले होते. आता हे शेंगदाणे देखील छान घालून घेऊयात. त्याचप्रमाणे थोडेसे तीळ देखील घालून घ्यायचे आहेत. साधारण 2 चमचे तीळ मी इथं घालून घेतले आहेत आणि अगदी सुपारी एवढा गुळाचा खडा इथं घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अगदी मस्त दिसत आहे भाजी. आता भाजी आपण छान परतून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घालून हे वाटणाचं पाणी मी घालून घेतलं आहे सुरुवातीला. आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण, पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर इथं मी आणखीन थोडेसे तीळ घालून घेतलेले आहेत. आता भाजी आपण छान हलवून घ्यायची आहे. भाजीला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. ही भाजी जसजशी शिजत जाईल तसतशी याला आणखीन घट्टसरपणा येतो. तर पाहू शकताय मस्त दिसत आहे भाजी. आपल्याला ही आणखीन थोड्या वेळ छान शिजवून घ्यायची आहे. तर गाईज आत्तापर्यंत जर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्यामुळं माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझी कुठलीच रेसिपी तुम्ही मिस नाही करू शकणार.
तर आता आपण भाजीवरती झाकण ठेवून घेऊयात आणि 15 ते 20 मिनटं भाजी छान शिजू द्यायची आहे ही. यातच आता झाकण काढून मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला एक दाटसरपणा येतो आणि खूप छान चव लागते. तर अगदी मंद गॅसवरती ही भाजी मी शिजू दिली छान. तर पाहू शकताय भाजीला छान उकळी पण आलेली आहे आणि यातल्या सगळ्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की नक्की मला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर आता आपण इथं प्लेटिंग करून घेत आहोत. तर इथं मी खेंगटची म्हणजेच भोगीची भाजी डिशमध्ये काढून घेते आहे. पहा, एकदम छान आणि मस्त दिसत आहे. त्याचप्रमाणे इथं मी बाजरीची भाकरी करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे छान असा मऊसूत इंद्रायणी तांदळाचा भात, गोडाला नैवेद्यासाठी मी जिलेबी घेतलेली आहे. भाकरीवरती मी छोटासा गुळाचा खडा, त्याचप्रमाणे इथं मी कांद्याच्या पातीचा कांदा, बोरं आणि आणखीन गाजर देखील ठेवून घेणार आहे. तर पाहू शकताय भाजी आपली खूपच छान झालेली आहे. आता आपण आपल्याला हवी तशी ही प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर इथं मी वडीसुद्धा करून घेतली आहे शेंगदाण्याची, तर ती देखील इथे ठेवून घेतलेली आहे. भाजीवरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे तिळगुळसुद्धा केलेले आहे. तर पाहू शकता आपण ऑलमोस्ट आपली ही भोगीची थाळी ही तयार आहे. तर हा नैवेद्य मी देवासमोर अर्पण करते आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.